मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. परवाच्या दिवशी बिहार कॉंग्रेसने त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक व्हिडिओ जारी केला. हा व्हिडिओ AI video आहे आणि हा व्हिडिओ आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा आहे. आता हा व्हिडिओ केल्याच्या नंतर त्यांच्या विरोधात खूप जास्त टीका व्हायला लागलेली आहे. भाजपने तर टीका केलेलीच आहे, पण मला सुद्धा असं वाटतं की जी व्यक्ती दिवंगत आहे, जी व्यक्ती आज इथे हयात नाही आहे या पृथ्वीवर, त्यांच्याविषयीचा असा व्हिडिओ बनवणं हे साफ चुकीचं आहे. बिहार कॉंग्रेसने या ट्विटर हँडलवरून जो काय तो व्हिडिओ बनवून टाकलेला आहे ते त्यांचं चुकलेलं आहे. मला सुद्धा ते तसं करणं आवडलं नाही. हा, त्या व्हिडिओमध्ये जे काय बोललं गेलेलं आहे त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, म्हणजे त्याच्यात असं काहीही अपमानजनक नाही आहे किंवा काहीतरी उगीचच विचित्र काहीतरी बोलते आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आई, असंही बिलकुल नाही आहे. परंतु तरीही असा व्हिडिओ कोणत्याही एखाद्या व्यक्तीचा करणं हे चुकीचंच आहे. तर आता ह्या AIचा मुद्दा निघालेलाच आहे. तुम्ही बघत असाल की AI वापरून लोक काय काय करायला लागलेले आहे. तर ह्या AIमधला एक सगळ्यात फेमस असा फॉर्म आहे तो म्हणजे लँग्वेज मॉडेल. तर लँग्वेज मॉडेलपैकी ChatGPTचा माझा एक छोटासा कोर्स आहे. आज सगळ्यांना AI किंवा ChatGPT शिकणं हे अनिवार्य आहे. मला असं वाटतं की काळाच्या पुढे, काळाच्या सोबत आपल्याला चालायचं असेल तर आपण हे शिकलं पाहिजे. तर हा छोटा कोर्स जॉईन करायचा असेल तर हा QR code तुम्ही स्कॅन करा. अगदी माफक दरामध्ये हा कोर्स मी अवेलेबल करून दिलेला आहे. आता तुम्हाला इथे हा व्हिडिओ दिसत असेल. हा जो काही व्हिडिओ आहे AI video, एकदम छोटासा व्हिडिओ आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की एक व्यक्ती आहे जी झोपायला जाते आणि ती व्यक्ती आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखी दिसते आहे. ऑब्व्हियसली AI version असल्यामुळे ते तसंच दिसणार आहे. आणि ती व्यक्ती असं म्हणते की आता वोट चोरी करून झालेली, आता मी छान निवांत झोपतो. आणि ते झोपतात आणि झोपल्याच्या नंतर त्यांच्या एकदम स्वप्नामध्ये आई येते आणि ती जी काही बाई दिसते आहे इथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये, ही डिक्टो आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईसारखीच दिसते आहे. आणि या व्हिडिओमध्ये ती आई आपल्या मुलाला असं म्हणते की अरे बाबा, तू माझा किती वापर करणार आहेस? तू मला पहिल्यांदा नोटबंदी केल्याच्या नंतर माझं वय 95 वर्ष झालं तरी तू मला रांगेत उभं केलं, रांगेत उभं करून फोटो काढून घेतलेस. त्याच्यानंतर तू आता माझ्या नावाने माझा बदनामी झाली म्हणून माझ्या नावाने तू बॅनरबाजी करतो आहे, जागोजागी तुझे बॅनर तू छापलेस, बिहार बंद ठेवला, असं सगळं ही म्हणते आहे. तर हे छोटं इतकंच आहे, 2-3च वाक्य आहे. तू आता किती माझा वापर करणार आहेस असं सुद्धा हे म्हणते. आणि हा व्हिडिओ इथेच थांबतो, संपतो. इतकंच आहे त्या व्हिडिओमध्ये.
याच्यामध्ये असं काय म्हणजे एखाद्या नॉर्मल व्यक्तीला किंवा कोणी पाहिलं तर त्याच्यात काही फारसं वावगं वाटणार नाही, पण मला पर्सनली असं वाटतं की आपला आक्षेप हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आहे, त्यांच्या धोरणांविषयी आहे. म्हणजे त्यांनी जी काही धोरणं आकारलेली आहेत, धोरणं स्वीकारलेली आहे, त्याच्यामुळे म्हणजे जसं की नोटबंदी झाली तर नोटबंदीमध्ये कितीतरी छोटे उद्योग बंद पडले, अनेक लोकांचं नुकसान झालं, अनेक लोकांचे धंदे बंद पडले त्या नोटबंदीच्या काळामध्ये. किंवा शिक्षणावरचा खर्च त्यांनी 4% 2% आणलेला आहे, किंवा प्रोडक्शन मधलं जे काही आपला ग्रोथ रेट होता तो कमी झालेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावरून आपण नरेंद्र मोदी यांच्या पॉलिसीजला जे आहे ते आपण टीका करत असतो, बोलत असतो की हे चुकीचं आहे म्हणून. पण मला असं वाटतं की बिहार काँग्रेसनी हे जे काही केलेलं आहे हे नव्हतं करायला पाहिजे. म्हणजे ठीक आहे, नरेंद्र मोदी यांच्याविषयी करू शकला असतात, त्यांचे AI video बनवू शकले असते, जे की बनवतातच. आता अर्थातच काँग्रेसनेच बनवलं असं नाही आहे, भाजपवाले पण निवडणुका आल्याच्या नंतर वेगवेगळे एकमेकांचे AI video बनवतात. परंतु म्हणजे ही नॉन पॉलिटिकल व्यक्ती आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आई ही काही राजकारणामध्ये नव्हती, किंवा नरेंद्र मोदी हे जे काही यांचे आत्ताचे धोरणं आहेत याच्यामध्ये त्यांच्या आईचा काही डायरेक्ट दोष नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 8 दिवसापूर्वी त्यांनी ते सगळं केलंच होतं की कॉंग्रेस आणि RJDच्या स्टेजवरून कोणातरी एका व्यक्तीने येऊन मोदींना आईवरून शिवी दिली, तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला. तेव्हा त्या स्टेजवर ना राहुल गांधी होते ना कोणीच नव्हतं त्या स्टेजवर. कार्यक्रम सगळे झाले होते, झाल्याच्या नंतर फक्त स्टेज दिसतंय, झेंडे दिसतायत यांचे आणि एक व्यक्ती शिवी देते आहे. त्याच्यावरून इतकं रान उठवलं होतं नरेंद्र मोदी यांनी, मला गाली दिली म्हणून. जसं काय आता या लोकांनी तर दिलीच नव्हती ना, याचं समर्थनही केलं होतं काँग्रेसमधल्या कोणीच केलेलं नव्हतं, पण तरी त्यांनी बिहार बंदची हाक दिली होती, जबरदस्तीने बिहार बंद करायला लावला होता, ॲम्ब्युलन्सला जाऊ दिलेलं नव्हतं, शाळेमध्ये शिक्षकांना जाऊ दिलेलं, शाळेच्या बस अडवल्या होत्या, बसच्या खाली आग लावली होती, अनेक गोष्टी केलेल्या होत्या या लोकांनी, जे की एकदम चुकीचं होतं. कारण शिवी देणारी व्यक्ती हिला अटक केली होती, तो कोण पोरगा होता, तो आधी भाजपमध्ये होता, नंतर तो काँग्रेसमध्ये गेला. बरं, त्याचं कोणी समर्थन केलं नाही, सगळ्यांनी विरोधच केलं, चुकीचंच आहे म्हणून तो, आणि त्याला शिक्षाच द्या असंच म्हणलेलं आहे. ठीक आहे, पण तरी यांनी एवढा मोठा इश्यू केला. आता एवढा इश्यू केल्याच्या नंतर काँग्रेसनी परत एक ह्या असा जो काही AI video केलेला आहे हे मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की मी अनेक लोक मला म्हणतात की अरे तुला फक्त ह्यांच्याच चुका दिसतात, असं नाही आहे दादा. आज सत्तेमध्ये भाजपचे लोक आहेत, आपल्या देशाची तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे, चाबी त्यांच्या हातामध्ये आहे, त्याचा खर्च कसा करायचा की ते आपल्या खिशामध्ये टाकायचं हे ते ठरवत आहेत. आणि ते पाहून जे जसं आहे तसं पाहून त्याला ते तसं म्हटलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आता काय काँग्रेसच्या हातामध्ये आपल्या देशाची तिजोरी नाही आहे, ना देश चालवत आहेत ते, ना त्यांच्या पॉलिसीजवर हे सगळं ठरतंय. पण तरीही प्रचार करत असताना सुद्धा अशी छोटी चूकसुद्धा करू नये, कारण की आज खरंच कॉंग्रेसकडे किंवा राहुल गांधीकडे किंवा हे लालू प्रसाद यादव यांचा मुलगा जो तेजस्वी यादव यांच्याकडे लोक खूपच आशेने बघत आहेत. बिहारमध्ये तर तुम्ही बघा, त्यांना प्रचंड संख्येने लोक त्यांना सपोर्ट करत आहेत आणि ही सगळे जे काय बिहारचे लोक सपोर्ट करतायत हे फक्त राहुल गांधीच नाही आहे, तर मला असं वाटतं तेजस्वी यादवचं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हे आहे, कारण ते बिहारचे लोक आहेत आणि त्यांना कळतंय की काय बोललं जात आहे सामान्य लोकांविषयी, सामान्य जनतेविषयी, रोजगाराविषयी, शिक्षणाविषयी, शेतकऱ्याच्या प्रश्नांविषयी बोललं जात आहे. हे लोकांना आवडत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूपच कसोटीच्या काळावर तुम्ही इथे उभे आहात. तुम्ही वोट चोरी उघड केली. राहुल गांधींच्या टीमनी 6 महिने अभ्यास केल्याच्या नंतर कशा प्रकारे एका मतदारसंघामध्ये 1 लाखापेक्षा जास्त लोक हे बोगस वोटिंग झालेलं आहे हे सिद्ध करून दाखवलं. अजूनही त्याला तोड नाही मिळालेलं आहे, कोणीच त्याला चॅलेंज करू शकलेलं नाही आहे की हे चुकीचं आहे म्हणून. इलेक्शन कमिशननी तर व्हिडिओ पण द्यायला नकार दिला, कारण व्हिडिओ दिलं तर डायरेक्ट ते प्रूव्हच होणार, पण इलेक्शन कमिशनने त्याला नकारलं सुद्धा नाही आहे की हे काय म्हणूया, आम्ही दिलेला डेटा तो चुकीचा होता. ते फक्त म्हणतात शपथपत्रावर सही करून द्या. तर हे जे काही एवढी मेहनत केलेली आहे, इतक्या मेहनतीने हे सगळं आज लोक खूपच आशेने बघत आहे, लोकांना खरंच पर्याय हवा आहे. तेव्हा हे जेव्हा बघत असतात तेव्हा मला असं वाटतं की खूपच काय म्हणूया की विचारपूर्वक यांनी या सगळ्या स्ट्रॅटेजीज केल्या पाहिजे. आणि मला हे आवडलं नाही. इथून पुढेही कुणीही कोणत्याही पक्षातल्या लोकांनी कुणाचेही नातेवाईक जे दिवंगत असतील त्यांच्याविषयी काहीच कधीच बनवू नये. भले त्याच्यातनं मेसेज दिलेला आहे, त्याच्यात काय पाहायला गेलं तर फार काही दिसत नाही की बाबा काही प्रॉब्लेमॅटिक आहे म्हणून, पण नाही करायला पाहिजे. हे असं करणं चुकीचं आहे. याच्यावर चित्रा वाघनी पण जोरजोरात ओरडल्या, म्हणाल्या की यांना आईनी संस्कार नाही दिलेले आहेत राहुल गांधींना वगैरे वगैरे. आता राहुल गांधी काय करत आहे, लोकांचं किती प्रेम मिळत आहे हे सगळी जनता बघते आहे. पण आता ते चित्रा वाघ बोलल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जर्सी गाय म्हटलं होतं किंवा काँग्रेसची विधवा म्हटलं होतं सोनिया गांधी यांना, तेव्हा काहीच नाही म्हटलं. जेव्हा इथल्या जिजाबाईंचा अपमान केला होता त्या कोरटकरनी की शिवाजीचा बाप कोण होता म्हणून असं काहीतरी वाक्य त्या कोरटकरने वापरलेलं होतं, तो व्हिडिओ व्हायरल झाला. भाजपचा सपोर्टर आहे आपले देवेंद्र फडणवीसांचा इतका जवळचा माणूस आहे, तेव्हा चित्रा वाघ यांनी काहीच नाही म्हटलं. चित्रा वाघ यांना हे जे काही सिलेक्टिव्ह आहे ना, हे सिलेक्टिव्ह राजकारणसुद्धा चुकीचं आहे आणि मला असं वाटतं की ते समजून घ्या. आणि ज्याचं कोणाचं चुकत असेल ते चूक जर आपण बघत राहिलो ना तर आपण ॲक्टिव्ह सिटीजन आहोत, की आपल्याला घेणं देणं नाही आहे की हा पक्ष कोणता आहे किंवा व्यक्ती कोण आहे. आपल्याला घेणं देणं आहे या देशामध्ये काय प्रकारे राजकारण असावं, काय प्रकारचं राजकारण दिसावं, समोरच्या पिढ्यांनी काय आदर्श घ्यावे. मला असं वाटतं याच्यामध्ये आपला सामान्य जनता म्हणून इंटरेस्ट असला पाहिजे. आणि त्यामुळे जे जे बरोबर असेल त्याला आपण बरोबर म्हणू, ठामपणे म्हणू, जोरदार म्हणू. कारण बरोबरला बरोबर न म्हणण्याने सुद्धा जे चुकीचे लोक असतात ना ते समोर जातात, कारण त्यांना वाटतं ह्यांना तो कोणी फार छान छान म्हणत नाही, हां चांगलं आहे आपण म्हणतो, मनातल्या मनात ठेवतो. आणि अजून एक म्हणजे या व्हिडिओबद्दल कॉंग्रेस म्हणजे राहुल गांधी यांनी सपोर्टिव्ह असं काही विधान केलेलं नाही आहे किंवा राहुल गांधी यांनी यांना कोणी अजूनपर्यंत हे विचारलेलं नाही आहे. पण मला असं वाटतं राहुल गांधींपर्यंत जर मीडियावाले गेले तर मला असं वाटतं राहुल गांधींनी याचं समर्थन करू नये. त्यांनीसुद्धा हेच म्हणावं की हे जे काय बिहार कॉंग्रेसची कोणती टीम आहे त्यांनी जे काय केलेलं आहे ते चुकलंय, हे मला असं वाटतं की त्यांनी मान्य करावं, कारण आम्ही त्यांच्याकडे खूपच आशेने बघत आहोत. तर जे बरोबर आहे त्यांना बरोबर पण म्हणा, जे चूक आहे त्यांना चूक पण म्हणा आणि चुका दाखवत चला, हे मला वाटतंय. या सगळ्या गोष्टीवरून तुमच्याही काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला अजून काही वेगळं वाटलं असेल, कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.